नमस्कार मित्रांनो, पारू सव्वीस जानेवारी प्रोमोमध्ये पारू आणि प्रीतम बाहेर गेल्यामुळे घरामध्ये एकच गोंधळ उठतो. पण श्रीकांतला अंदाज येतो की ब्रँड अँबॅसिडरविषयी अहिल्याने मत बदललं. तो आदित्यला म्हणतो, आता बघ होणार मोठा धमाका. पण अनुष्काला मात्र याची जराही जाणीव नसते. ब्रँड अँबॅसिडरचं शूट म्हणून ती मस्त तयारीत असते. प्रेसवाले येतात आणि अहिल्या त्यांच्यासमोर जाते. ते विचारतात, अहिल्या मॅडम आज काय खास खबर? अहिल्या म्हणते, तुमच्यासाठी आज दोन गुड न्यूज आहे. अनुष्का म्हणते, एक आमच्या लग्नाची, मग दुसरी कुठली? दामिनी मनात म्हणते, अरे दोन बातम्या आणि मला तर काहीच माहिती नाही. ह्या घरात मला कोणी काही सांगतच नाही. अहिल्या प्रेसवाल्यांना म्हणते, आज एक महत्त्वाची घोषणा करायची आहे. अनुष्का आणि माझा मोठा मुलगा आदित्य पुढच्या आठवड्यात त्या दोघांचाही साखरपुडा होणार आहे. हे ऐकल्यानंतर अनुष्का स्माईल करते आणि सगळेच आनंदाने टाळ्या वाजवतात. पण आदित्यचा चेहरा पडतो आणि अहिल्या बघते. प्रेस कॉन्फरन्स संपते आणि अहिल्या आदित्यला बोलवते आणि म्हणते, आदित्य तू खुश आहेस ना तुझ्या लग्नाबद्दल? अनुष्का आवडते ना तुला? आदित्य शॉकून बघायला लागतो. अहिल्या म्हणते, आदित्य जे काही असेल ना ते मला स्पष्ट सांग. हे बघ मी तुझी आई आहे, तुला नक्कीच समजून घेईल. नाही म्हणजे कधी कधी माणूस म्हणून माझ्याकडून पण चुका होतात, पण या चुकांची शिक्षा तुला नको मिळायला. मला हे पण कळलं तू पारूविषयी अगदी बरोबर होता. पारूने मला सांगितलं ब्रँड अँबॅसेडर पदाला ती कधीच नाही बोलली नाही आणि हेच तू मला सांगण्याचा खूप प्रयत्न केला पण मी ऐकूनच घेतलं नाही, सॉरी. आईला एक एक बोलत असते. आदित्य तिच्याकडं शॉकून बघत असतो. आईला म्हणते, आदित्य काय झालं? हे बघ तुझ्या जे काय मनात आहे ना ते सांग आणि आपल्या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर परत पारूच राहणार. हे ऐकल्यावर आदित्यला खूप आनंद होतो. तुम्हाला काय वाटतं, आता आदित्यने अहिल्याला अनुष्काशी लग्न करायचं नाही हे सांगून टाकायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.